बोलवायला पाहिजे ना त्याला.
अरे पण तू ऐकून घे ना मी.
पण नाही, अरे मग त्यांना येता येत नाही का इथे? माहिती आहे ना, ट्वेंटी सेवन तारखेला आहे गणपती.
हम्म.
बरोबर. आणि आता अशी केलीस तरी बॅटची पोझिशन कशी राहिली? खालीच राहिली. म्हणजे मारला तर खाली बॉल आपटेल, नंतर जाईल कुठे.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन व्लॉगसोबत. तर आता एस टीने आम्ही पुण्याला चाललो आहे. आज गणपती बसणार आहेत. तर काय झालं आहे, शिवची एक्झाम होती म्हणून आम्ही दोघे मागे थांबलेलो. बाकीचे सगळे दोन दिवसापूर्वीच पुण्याला गेलेत. तर शिवची एक्झाम असल्यामुळे आम्हाला थांबावं लागलं. तर आज गणपती बसणार आहे आणि आज सकाळी सकाळी आम्ही जातोय. तर तिकडे दोन दिवस अगोदर गेले. तर त्यांनी काय धमाल मस्ती केली ते तुमच्याशी व्हिडिओमध्ये पुढे शेअर केलेलं आहे, त्यामुळे कंटिन्यू करा. आणि इतकं भारी वाटते ना, लोणावळ्याच्या घाटामध्ये आलो आम्ही. आपली सह्याद्री इतकी मस्त वाटते ना, हिरवीगार शालू पांघरलेले, एकदम मस्त धबधबे वगैरे. आणि ते शा शिव झोपलेला आहे. तर आम्ही थोड्याच वेळानंतर पोचणार आहोत. तर तोपर्यंत तुम्ही ना आपला हिरवागार शालू पांघरलेला इथं सह्याद्री पहा मस्त असा. आणि नंतर तुम्हाला पुढे त्यांनी केलेली मजा मस्ती दाखवणार आहे. आम्ही जाय जायच्या अगोदर आदल्या दिवशीपर्यंत काय मस्ती केली ते.
पण ते तुला बोलवायला पाहिजे ना त्याला.
अरे पण तू ऐकून घे ना मी.
पण नाही.
का
नाही काय नाही, सॉरी नाही.
का नाही?
अरे मग त्यांना येता येत नाही का इथे? माहिती आहे ना, ट्वेंटी सेवन तारखेला आहे गणपती.
अरे पण मी दोन दिवस लवकर आलो ना, मला वाटलं ट्वेंटी फिफ्थला आहे म्हणून. आता त्यांना माहिती नसेल.
तुम्ही काय त्याला माहित नसेल.
पण तरी एक फोन कर ना भावा, ये.
मी नाही करणार फोन,
ती मला
का?
मला नाही करायचा.
कालच मला म्हणजे फोन करणार नाही मी.
अरे पण तुझा भाऊ आहे ना, तो लहान भाऊ आहे, मोठा भाऊ असला तर ठीक आहे.
नाही करणार मी. हम्म, हम्म.
का एकदा फोन कर ना.
नाही.
अरे तो येईल तरी मग, नाही तो येणारच नाही मग.
नाही, नको येऊ दे.
तो बोला मला दीदीने फोन केला तरच मी येणार.
सगळ्या पाहुण्यांचा
का पण कर ना एक फोन.
ना.
अरे फ्री आहे, पैसे द्यायला पण नाही लागत त्याला.
नाही,
का पण मग तू रागवले त्याच्या आल्यावर तो बोलणार नाही तू त्याच्याशी बरोबर.
आई गं बस.
जर तो आला ना त्याला म्हणणार मी तुला कधीच फोन नाही करणार कुठल्या सणाला पण.
हा. हम्म. का पण
नाही करणार. मग माहिती आहे तिथे रेकॉर्डिंग चालू आहे.
बंद केलं.
जवळ जा.
हम्म.
खोटं बोल.
ते दुसरा कुठे आहे? हा ना.
हम्म. हम्म.
काय लावले हो? नाही तर बनवलं.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती Ganpati Bappa मंगल मूर्ती
मोरया Morya मोरया. Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya मोरया Morya
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya मोरया. मंगल मूर्ती.
Ganpati Bappa मंगल मूर्ती मंदिर मामा की.
Morya मोरया. जय.
आमचा आदल्या दिवशी आणतो आम्ही. पायाकडे बेटा, पायाकडे. हे सगळं फक्त हे करा, ओवाळा आणि त्याला आपण घरात घेतो नंतर.
व्यवस्थित पाणी.
पायावर पाणी टाका.
Ganpati Bappa मंगल मूर्ती
Morya मोरया. मंगल मूर्ती.
मोरया.
उंदीर मामा की
जय.
Ganpati Bappa Morya. मंगल मूर्ती डायरेक्ट जागेवर ठेवू.
मोरया.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya.
काम परमेश्वर रामेश्वर नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः.
मोरया.
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर उठे कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुमाई वल्लभ वल्लभ पावे जय देव जय देव.
मागे सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय.
संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुर. बस जेवायला बस.
पण आता भात खाईन आल्यावर मग मला ते भाकर आणि बेसन मग आता भात खाऊन पडतो ना थोडा.
ठेव दिलायस मला मारशील. पोटभर का?
हा, तो प्रॅक्टिस करतोय जरा, त्याला प्रॅक्टिस करू दे. हा,
आम्ही त्याला शिकवलंय पूर्ण व्यवस्थित.
थोडा वेळ ठेवायचा, थोडा वेळ ठेवायचा. हा हा पाठव.
ऐका ना सगळे, तुम्ही तिघे भाऊ उभे राहा ना.
हा हा
सेम सेम उभे राहा. चला दादा, चला तुम्ही चौघे उभे राहा. नाही पप्पा, चला एक कुठे बसा, एक कुठे.
हो साहेब.
चला या. नाही या हो, जा.
आता हेच हीच बॅट तू फक्त अशी धर.
व्लॉग मध्ये टाकू ना.
आता असा असा मारला तर बॉल कुठे जाईल? खाली येईल, बरोबर? म्हणजे टप्प्यानंतर तो किती पण लांब जाऊ दे.
एआयचं सॉफ्टवेअर पहिलं कांबळेंचा ब्रेन स्कॅन करतं आणि त्याच्यानंतर सर्च करून देतं, माहिती आहे
तुझी ही तू तू नेहमी अशी बॅट पकड, तशी पकड. ही अशी पकडलीस ना, आता अस- समोर समोर बॉल बाहेरचा बॉल टाकलाय तुला, तू असा मारशील तर बॉल वरती उडेल ना.
का? तू आज सिंगल तू आज तू आज आहे ना रन विदाउट बॉल रनर लावतो ना रन.
पण ही आता ही बॅट ह्या पोझिशनला अशी आहे ना, ह्या बॅटला फक्त अशी फिरव, बरोबर? आणि आता अशी केलीस तरी बॅटची पोझिशन कशी राहिली? खालीच राहिली. म्हणजे मारला तर खाली बॉल आपटेल, नंतर जाईल कुठे पण.
तर मित्रांनो, हा अ, आजचा पार्ट जो आहे तो आपण इथेच थांबूयात आणि कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि पुढचा पार्ट पाहण्यासाठी कंटिन्यू राहा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, कारण खूप इंटरेस्टिंग पार्ट आहे पुढचा. दीड दिवसांचाच गणपती बाप्पा बसलेला आहे ना, तर त्यामुळे पुढच्या भागामध्ये आपण विसर्जन करणार आहोत आणि सोबतच खूप सारी धमाल मस्ती करणार आहोत. त्यामुळे नक्की अ, पाहायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय. Ganpati Bappa Morya.